नमस्कार. महाराष्ट्र शासनाने आपल्या प्रणालीमध्ये सुधारणा करून आपल्याला चांगली आणि आनंदाची बातमी दिलेली आहे. अर्थातच श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक चांगली आणि गोड बातमी आहे. ती म्हणजे आता 5 मार्चला महाराष्ट्र सरकारने ज्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले ते जानेवारी महिन्याचे व फेब्रुवारी महिन्याचे होते, परंतु आपल्या प्रणालीमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र शासन ज्यांचे पैसे 3 महिने किंवा 4 महिन्यांपासून अडकलेले आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पुन्हा अर्थात 7 मार्चपासून 15 मार्चपर्यंतच्या कालावधीमध्ये पैसे वाटपाचं कार्य करणार आहे. आजचे आपले पहिले श्रोते ज्यांचा संदेश आपण घेतोय ते म्हणजे विद्याताई पांगरे, ज्यांचा जिल्हा पुणे जिल्हा आहे. ते सांगतायत की मला 20 जानेवारी, 21 फेब्रुवारी तसेच 6 आणि 7 मार्च या दिवशी पैसे मिळालेले आहेत. यांचं मनापासून अभिनंदन. ताई, तुम्ही तुमच्या खात्याला DBT आणि सर्व गोष्टी संलग्न व्यवस्थित केल्या असतील, त्यामुळे तुम्हाला पैसे मिळवण्यामध्ये काहीही अडचण झाली नाही. यानंतर आजचा दुसरा जो प्रश्न आहे किंवा दुसरा जो संदेश आहे ते आपले श्रोते आहेत वाशिम जिल्ह्यामधून, ज्यांचं नाव आहे गजानन जाधव. ते म्हणतायत, सर 3 महिन्यांपासून आमचे पैसे मिळालेले नाहीत. तर जाधव साहेब, तुम्हाला एक विनंती वजा सूचना अशी आहे की सर्वप्रथम तुम्ही तुमच्या अकाउंटला DBT संलग्न करून घ्या आणि त्याचबरोबर सर्व श्रोत्यांना सूचना आहे की तुमचा संदेश पाठवताना किंवा कमेंट करताना तुमचं खातं कुठल्या बँकेत आहे याचासुद्धा उल्लेख करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुम्हाला सांगू शकू कोणत्या बँकेला जे आहे ते DBT प्रणाली योग्य प्रकारे जी आहे ती लिंक होऊ शकते किंवा होऊ शकणार नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न शेख अझा यांनी विचारलाय. ते म्हणतात की मेरा खाता संजय गांधी निराधार योजना में है और उसका DBT करने के लिए मैं HDFC bank में जा रही हूँ, लेकिन DBT नहीं हो रहा है. तो देखिए, बघा शेख अझाजी, मी तुम्हाला सर्वप्रथम सांगू इच्छितो की ज्या प्रायव्हेट बँका आहेत, जसं की HDFC आहे, ICICI आहे, या सर्व ज्या प्रायव्हेट बँका आहेत या बँकांना DBT प्रणाली लिंक होईलच असं नाही. त्यामुळे सर्वप्रथम आप जो है आपका जो खाता है वो एक कुछ पोस्टल बैंक में या फिर SBI या फिर बैंक ऑफ इंडिया, ऐसे जो तुम्हारे नज़दीक का बैंक है वहाँ पर जाके निकाल लीजिए, ताकि आपको आगे जो है परेशानी ना हो. आणि श्रोत्यांनो, तुम्ही सुद्धा लक्षात घ्या की प्रायव्हेटाईज बँकांमध्ये तुमचे खाते ठेवण्यापेक्षा इंडियन पोस्टल बँक आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे किंवा बँक ऑफ इंडिया आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, अशा ज्या नॅशनलाइज्ड बँका आहेत किंवा बँक ऑफ महाराष्ट्र आहे, अशा सर्व ज्या नॅशनलाइज्ड बँका आहेत त्या बँकांमध्येच तुमचं खातं आहे का किंवा नसेल तर काढून घ्या, कारण पुढील भविष्यामध्ये या प्रायव्हेट बँकांवर भरोसा ठेवून चालणार नाही. पुढचा प्रश्न आहे योगेशजी यांचा, नाशिक जिल्ह्यावरून ते प्रश्न विचारतायत, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे आलेले नाहीत, काय करावं? तर ह्यांचा जिल्हा नाशिक आहे. सर्वप्रथम श्रोत्यांनो तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार आपल्या अकाउंटमध्ये पैसे टाकत असतं तेव्हा त्याची एक पद्धत असते. ती पद्धत अशी आहे की A B C D E F, म्हणजे अल्फाबेटिकली किंवा रचनात्मक पद्धतीने जे आहे ते सर्वप्रथम ए अकोला, नंतर बी भुसावळ, नंतर सी चंद्रपूर, असं जे आहे ते अशा पद्धतीच्या प्रणालीने जे पैशांचं वाटप आहे ते केलं जातं. किंवा त्यामध्ये एक दुसरी पद्धत अशी असते की ज्या जिल्ह्याची लोकसंख्या ज्या पद्धतीची आहे, सगळ्यात कमी लोकसंख्येचा जिल्हा, मग त्यावरील, मग त्यावरील, मग त्यावरील, मग त्यावरील, अशा पद्धतीने जे आहे ते पैशांचं वाटप दरवेळेला होत असतं. तर कदाचित आता ह्यांचा जिल्हा जो आहे तो नाशिक, म्हणजे एन हे लेटर जे आहे ते बऱ्याच उशिरा, म्हणजे मला वाटतं 13-14व्या नंबरचं जे लेटर आहे त्यामुळे कदाचित होऊ शकतं की तुम्हाला थोडासा उशीर होईल. आणि त्याचबरोबर आता महाराष्ट्राचं जे स्टेट बजेट आहे त्याचीसुद्धा जे आहे ती सध्या वर्दळ चालू आहे, त्यामुळे कमी जास्त प्रमाणात जे आहे ते थोडंसं होऊ शकतं. परंतु असं नाही होणार की तुम्हाला पैसे येणार नाहीत, तुम्हाला पैसे निश्चितच येतील आणि याच महिन्यात येतील याची 100% जी आहे ती गॅरंटी आहे. धन्यवाद. पुढचा प्रश्न आहे भंडारा जिल्ह्यामधून प्रणव विचारतायत की सर, 4 महिन्यांपासून पैसे जमा झाले नाहीत, वरून DBT करायला सांगतायत, काय करावं? सर्वप्रथम DBT करणं म्हणजे काही युद्ध लढण्यासारखं नाही आहे, लक्षात घ्या प्रणवजी. DBTचा एक फॉर्म असतो, तो फक्त तुम्हाला भरून द्यायचा असतो, ज्यामध्ये तुमचे डिटेल्स भरायचे असतात आणि त्यानंतर तो फॉर्म जो आहे तो बँक मॅनेजरकडे जमा करायचा असतो आणि एका तासाच्या आत तो जो फॉर्म जो आहे सबमिट केल्यानंतर तो जो आहे तो कालावधी जसं बँकांनुसार आहे, काही बँकेमध्ये एका दिवसात तुमचं DBT link होतं, काही बँकांना 3 दिवस लागतात, काही बँकांना 15 दिवस लागतात. तर अशा प्रकारे जे आहे DBTच्या वेगवेगळ्या वेळांनुसार DBT म्हणजे तुमची बँक जेवढी मोठी आणि जेवढी विस्तृत बँक असेल तेवढं लवकर तुमचं DBT होत असतं. त्यामध्ये सर्वात ज्या महत्त्वाच्या टॉपला ज्या बँक आहेत त्यामध्ये सर्वात मोठी बँक जी आहे ती SBI, तिचं DBT लवकर होतं. त्याचबरोबर इंडियन पोस्टल बँक आहे, त्या बँकेचं सुद्धा DBT लवकर होतं. परंतु जर तुमचं अकाउंट प्रायव्हेट बँकेत असेल, जसं HDFC आहे, ICICI आहे किंवा अशा तत्सम ज्या इको बँक, मला वाटतं क्षमा करा, ती जी बँक आहे तिचं नाव मी विसरतो आहे, परंतु ज्या प्रायव्हेटाइज्ड बँका आहेत अशा बँकांमध्ये जर तुम्ही तुमचं खातं असेल तर त्या बँकेचं जे आहे ते DBT थोडंसं उशिरा होतं. किंवा जसं आता Paytm payments bank म्हणा किंवा जिओ पेमेंट्स बँक म्हणा, या ज्या प्रायव्हेटाइज्ड बँका आहेत किंवा एअरटेल पेमेंट्स बँक म्हणा, या ज्या प्रायव्हेटाइज्ड बँका आहेत यांना प्रथमतः सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती मान्यता देत नाही. त्यामुळे तुमचं DBT शक्यतोवर होतच नाही. किंवा सहकारी बँके, कधीकधी सहकारी बँकांचा सुद्धा मोठा प्रॉब्लेम झालेला पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे शक्य होत असेल तर सर्व श्रोत्यांना जे आहे ती विनंती वजा सूचना आहे की तुमचं खातं तुम्ही जे आहे ते नॅशनलाइज बँकांमध्येच ठेवा. ठीक आहे. हां, राहिला प्रश्न तुमच्या पैशांचा, तर जर तुम्हाला वाटत असेल तर एकदा तुम्ही तालुका स्तरावर जाऊन तहसीलदार किंवा नायब तहसीलदारांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांनासुद्धा भेटू शकता की माझ्या जे आहे खात्यामध्ये किंवा माझ्या योजनेच्या फॉर्ममध्ये काही गडबड झाली आहे का, याचीसुद्धा जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तालुका स्तरावर चौकशी करू शकता. एक श्रोते आहेत, त्यांनी त्यांचं नाव जे आहे ते सांगितलेलं नाही आहे, परंतु या ठिकाणी त्यांचा प्रश्न असा आहे की KYCचा फॉर्म भरून झालेला आहे, आता DBTचा फॉर्म भरणे आवश्यक आहे का? तर श्रोते हो, लक्षात घ्या, KYC आणि DBT या दोन्ही प्रणाली किंवा या दोन्ही सेवा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत. KYC म्हणजे नो your customer, G bank तुमच्याकडून स्वतःच्या कस्टमरची किंवा स्वतःच्या ग्राहकाची संपूर्ण माहिती घेते त्याला KYC म्हणतात. नो your customer म्हणजे तुमच्याविषयीची संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्ही तुमच्या बँकेला प्रोव्हाइड करता किंवा प्रदान करता. आता DBT ही जी प्रणाली आहे किंवा ही जी सेवा आहे ही तुमच्या बँकेच्या आणि भारत सरकारच्या अंतर्गत येते. अर्थात जेव्हा तुम्ही DBT करता तेव्हा तुमच्या खात्याशी जो आहे तो थेट संबंध भारत सरकारचा येतो. याचा अर्थ असा आहे की KYC ही फक्त तुमच्या बँकेवरतीच मर्यादित असते, परंतु DBT ही जी सेवा आहे ती संपूर्ण भारत सरकारच्या ज्या सेवेच्या अधीन असते, हे तुम्ही लक्षात घ्या. तर DBT आणि KYC या दोन्ही सेवा वेगवेगळ्या आहेत आणि त्यांतला फरक जो मी आता तुम्हाला सांगितला तो अशा प्रकारे असतो. प्रवीण यांचा प्रश्न आहे, संजय गांधी निराधार योजनेचे पैसे किती वाढणार आहेत आणि कधी? तर प्रवीणजी, लक्षात घ्या की शासन निर्णय जो आहे तो अजून याविषयी झालेला नाही आहे. कारण जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे या अगोदरच्या प्रश्नामध्ये की महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटचं जे बजेट आहे ते अजूनसुद्धा डिक्लेअर व्हायचं आहे. तर त्या अनुषंगाने जे आहे ते सध्या तरी महाराष्ट्र सरकार जे आहे किंवा केंद्र सरकार जे आहे ते संजय गांधी निराधार आणि श्रावण बाळ योजना या योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे सध्या तरी 1500 रुपयांचंच अनुदान जे आहे ते देत आहे. परंतु त्यामध्ये वाढ जी आहे ती 600 रुपयांपर्यंत होऊ शकते असा एक जो अंदाज आहे तो बांधला जातोय. कारण या बजेटमध्ये जे आहे ते निराधार योजनेसाठी एक वेगळं बजेट त्या ठिकाणी करण्याचा निर्णय शासन घेणार आहे अशी एक जी आहे ती अंतर्गत माहिती आहे. आणि त्याच आधारावर आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की 600 रुपयांची वाढ जी आहे ती होऊ शकते, यामध्ये काहीच शंका नाही. परंतु त्याविषयीचा शासन निर्णय अजून व्हायचा असल्यामुळे त्याविषयी जी आहे ती कागदोपत्री माहिती नसली तरीसुद्धा जी आहे ती 600 रुपयांची वाढ होणार हे निश्चित आहे. राहिला प्रश्न कधी होणार, तर जे आहे बजेट आल्यानंतर 1 एप्रिल किंवा 1 मे किंवा 1 जून या 3 महिन्यांच्या कालावधीच्या अंतर म्हणजेच आतमध्ये या 3 महिन्यांच्या कालावधीच्या अंतराळामध्येच जी आहे ती 600 रुपयांची वाढ महाराष्ट्र सरकारच्या किंवा श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जी आहे ती होण्याची दाट शक्यता आहे. तर श्रोते हो, महत्त्वाची सूचना अशी, जर याच प्रकारे तुमचे अजून काही प्रश्न असतील, अजून काही शंका असतील, काही तुमच्या प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तसेच फेसबुक, व्हॉट्सॲप, Telegram, इंस्टाग्राम आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवर सुद्धा आम्ही आमचं चॅनल जे आहे ते उपलब्ध आहे, तिथे जाऊनसुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता, त्याचबरोबर तुम्ही फेसबुकला आम्हाला फॉलो करू शकता, Telegram चॅनल जॉईन करू शकता, इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करू शकता. तिथे जाऊन तुम्ही तुमचे जे आहेत ते वेगवेगळे प्रश्न किंवा वेगवेगळ्या प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला देऊ शकता, प्रश्न विचारू शकता. त्याच अनुषंगाने जे आहे ती तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू किंवा माहिती देऊ. तसेच जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक करून ही जी महत्त्वाची माहिती आहे ती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच जे आहे आपल्या चॅनलशी संलग्न राहण्यासाठी, जोडून राहण्यासाठी जे आहे ते यूट्यूब चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा प्रकारे ही जी आजची प्रश्नोत्तरी होती तर ती आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, एका नवीन माहितीसह आणि नवीन प्रश्नोत्तरांसह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.